नमस्कार शेतकरी बहिणींनो, तर शेतकरी बहिणींनो, आता लाडकी बहीण योजना सरकारकडून एक मोठे बदल करण्यात आलेले आहे. योजनेचा गैरवापर रोखण्यासाठी आणि गरजू महिलांपर्यंतच लाभ पोहोचावा यासाठी अपात्र लाभार्थ्यांची छाननी सुरू करण्यात आलेली आहे. अनेक महिलांना आधीच अपात्र ठरवण्यात आले असून त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. यामुळे लाभ थांबवलेल्या महिलांची संख्याही वाढत आहे. तर आता लाडक्या बहिणींनो, सरकारने स्पष्ट केले आहे की केवळ पात्र आणि नियमा नियमानुसार अपा पात्रता ठरलेल्या महिलांनाच पुढे योजनेचा लाभ दिला जाईल. ही प्रक्रिया संपूर्ण राज्यात टप्प्याटप्प्याने राबवली जात आहे. सध्या अपात्र महिलांची यादी तयार करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. शासनाकडून विविध कागदपत्रांची तपासणी केली जात असून त्यांच्या माहितीत त्रुटी आढळून येत आहेत, त्यांना तात्काळ लाभातून वगळण्यात येत आहे. काही महिलांनी चुकीची माहिती चुकीची माहिती दिली असल्याचे समोर आले आहे, ज्यामुळे त्यांचा लाभ थांबवण्यात आला आहे. तर आता त्यामुळे अनेक महिलांचे पैसे थांबवले गेले असून पुढील काही आठवड्यात आणखीन महिला अपात्र ठरेल. तर आता लाडक्या बहिणींना जाण्याची शक्यता आहे. तर आता शेतकरी शेतकरी बहिणींनो, योजनेचा लाभ चालू ठेवायचा असेल तर पात्रता अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर अनेक महिलांनी आपल्या कागदपत्रांची पुन्हा तपासणी करून सुरू केली आहे. काही प्रकरणामध्ये असे आढळून आले आहे की एकाच कुटुंबातील दोना दोनपेक्षा अधिक महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे, जे नियमाच्या विरोधात आहे. काही अर्जदारांनी आपल्या आधार कार्डवरील जन्मतारीख बदलून वयाची अट पूर्ण केल्याचे दाखवले आहे, तरी जरी प्रत्यक्षात या अठरा वर्षाखाली होत्या. या फसवणुकीमुळे शासनाची दिशाभूल झाली आहे. अशा महिलांनी योजनेचा अनुचित फायदा घेतला, यामुळे शासनाला कठोर पावले उचलावी लागली आहेत. योजनेच्या योजनेच्या पार्श्वभूमीसाठी ही कारवाई अनिवार्य झाली आहे. सध्या अशा प्रकारची तपासणी युद्धपातळीवर सुरू आहे. असेही निदर्शनात आले आहे की काही महिलांनी ज्यांच्या कुटुंबाजवळ चारचाकी वाहन असूनही किंवा वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असूनही खोट्या माहितीच्या आधारे योजनेचा लाभ घेतला आहे. त्यांनी अर्ज करताना खरी माहिती लपवून शासनाची फसवणूक केली आहे. अशा महिलांना आता योजनेतून बाहेर काढण्यात आले आहे. तर आता शेतकरी बहिणींनो, सध्या संबंधित अधिक अधिकाऱ्यांकडून सर्व माहितीची काटेकोर पातळणी केली जात आहे. त्यामुळे आणखीन काही महिलांना अपात्र ठर ठरले तर आता शासन अशा अपात्र लाभार्थ्यांवर आवश्यक ती कारवाई करण्याच्या तयारीत आहे. उच्च उत्पन्नाच्या तपासणीला सुरुवात ऑगस्ट महिन्यापासून अशा महिलांची पडताळणी प्रक्रिया राबवली जात आहे. तर आता लाडक्या बहिणींना त्यांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक आहे. सरकारच्या विविध योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांची पात्रता ठरवण्यासाठी ही कारवाई केली जात आहे. तर आता शेतकरी बहिणींनो, महिलांची माहिती प्राप्तिकर विभागाकडून महिला व बालविकास विभागाला दिली जाईल. यामध्ये उत्पादनाचा उत्पन्नाचा तपा तपशील, नोंदणी माहिती आणि इतर संबंधित कागदपत्रांचा अभ्यास केला जाणार आहे. ही तपासणी पारदर्शक पद्धतीने केली जाणार असून अपात्र लाभार्थ्यांचा चा तप तपशील वेगळा केला जाईल. शासनाचा हेतू म्हणजे खरोखर गरजू महिलांनाच योजनेचा लाभ पोहोचवणे आहे. या नव्या तपासणीमुळे अद्यापही योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या अनेक अपात्र महिलांना यादीतून वगळले जाण्याची शक्यता आहे. काही महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम असूनही योजना सुरू झाल्यापासून लाभ घेत आहे. अशा प्रकार अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी ही कठोर पावले उचलण्यात आलेली आहे. सरकारकडून मिळालेल्या निधीचा योग्य वापर सुनिश्चित करण्यासाठीच ही मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. यामुळे खोट्या माहितीवर आधारित अर्ज करण्याची ओळख पटेल. एकदा पडताळणी झाल्यानंतर योजना केवळ गरजू व योग्य पात्रता असलेल्या महिलांसाठीच खुली राहील. यामुळे लाभ घेणाऱ्यांनी आपली माहिती आणि कागदपत्रे वेळेत तपासून घ्यावीत. सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांची छाननी सुरू केली असून एकदाच कुटुंबातील एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असा निर्णय घेण्यात आलेला आहे. अशा प्रकारामध्ये संबंधित महिलांना महिलांच्या नावाजवळ असा विशेष शेरा लिहिलेला जात आहे. तर आता वि विधवा योजना, कुटुंब सहाय्यता योजना यांचा लाभ घेतला आहे त्यांच्यासाठी पण तेच आहे. तर आता असा ओळख केला जात आहे. त्यामुळे एकाच व्यक्तीला अनेक योजनेचा लाभ मिळण्यासाठी अडथळा येत आहे. सरकारचा उद्देश म्हणजे लाभाची पुनर्वर पुनरावृत्ती टाळून प्रत्येक गरजू कुटुंबापर्यंत मदत पोहोचवणे. तुम्ही जर कोणत्याही शासकीय योजनेचे लाभार्थी असाल आणि पात्रतेनुसार सर्व अटी पूर्ण करूनही तुमचा लाभाचा हप्ता अचानक थांबण्यात आला असेल तर घाबरून घाबरून जाण्याचे कारण नाही. अशा परिस्थितीत तुमच्या अडचणीसाठी सरकारने तक्रार नोंदणीची विशेष सुविधा उपलब्ध करून दिली आहे. संबंधित योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं, तर आता त्यामध्ये एक पर्याय निवडायचा. तर आता अर्जाला या वेबसाईटवर जाऊन आपली वैयक्तिक माहिती वापरून लॉगिन I D तयार करावा लागतो. एकदा लॉगिन झाल्यावर ऑनलाईन मध माध्यमातून आपण थेट तक्रार दाखल करू शकता. ही प्रक्रिया पारदर्शक असून तुमच्या तक्रारीवर संबंधित विभाग कारवाई करतो. ऑनलाईन तक्रारीशिवाय अर्जदारांकडे ऑफलाईन माध्यमातूनही तक्रार सादर करण्याचा पर्याय असतो. तुम्ही तुमच्या जवळच्या माहितीला म महिलांना व बालविकास विभागाच्या कार्यालयात तक्रार अर्ज सादर करू शकता. तसेच तालुका स्तरावरील बालविकास प्रकल्प कार्यालयातही ही सेवा उपलब्ध असते. तक्रार करताना तुमचे लाभार्थी क्रमांक, आवश्यक कागदपत्रे आणि मागील हप्त्याची माहिती सोबत ठेवावी. अधिकारी तुमच्या अर्जाची तपासणी करून योग्य ती कारवाई करतात. काही वेळा ऑफलाईन तक्रार प्रक्रियेमुळे निर्ण निर्णय घेण्यास थोडा वेळ लागू शकतो, पण योग्य पद्धतीने अर्ज दिल्यास नक्कीच मदत मिळते. तर लाडक्या बहिणींनो म्हणजे शेतकरी बहिणींनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.